नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघणार आहोत हळदी कुंकासाठी 4 ते 4 ठिपक्यांची रांगोळी. असं गोलाकार जोडून घ्यायचं आहे. आपण सुंदरशी लेडी करणार आहोत. तर इथून इथपर्यंत गोल करत, इथे गोल करत आणि असं गोल करत इथे हे ठिपके आपण जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपण गोल काढून घेणार आहोत. आता आपण ही या ठिपक्याला जोडून घ्यायचं आहे, इकडे या ठिपक्याला. आता आपण ह्या ठिपक्यापासून थोडंसं खाली आणू, इथे पण या ठिपक्यापासून थोडंसं या रेषेपर्यंत रेष ओढून घेऊ. आता आपण या ठिपक्यापर्यंत असा गळा काढून घ्यायचा आहे. याला असा करत इकडे गोल करून जोडून घेऊ. ते आपण या ठिपक्याला घेऊन इथे अशी लेस काढून घेणार आहोत. थोडी हलकी काढायची म्हणजे आपल्याला नंतर. आता आपण या ठिपक्याला असं गोल करत या ठिपक्यापर्यंत आणायचे आहे. तर इथून आपण रेष ओढून घेऊ आधी सरळ इथपर्यंत आणि ही इथे जोडून घेऊ. इथे एक रेष ओढून घेऊ आणि इथे असे रेष ओढून घेऊ. इथे केसांना ब्राऊन रंग भरून घेते. थोडासा काळा रंग टाकून घेऊ याला. इथे पदराला काळा रंग द्यायचा आहे. इथे आपण पिवळा रंग घेऊन याला थोडंसं असं काट काढून घेऊ. इथे हिरव्या रंगाची आणखीन अशी रेष ओढून घेऊ. ब्लाऊजला हिरवा रंग देऊन देऊ. स्किन कलर, इथे पिवळा रंग देऊन देऊ, परत पिवळा, हिरव्या रंगात थोडासा, काळ्या रंगात थोडासा हिरवा रंग, थोडा डार्क होईल मग हे इकडे असा टाकून घ्यायचं आहे. आपण हिरव्या रंगाची लेस काढून घ्यायची.
पिवळा रंग टाकून घेऊ इथे. याला काडीने आपण अशा पद्धतीने करून घेऊ. लटकन काढून घेतले. इथे पिवळ्या रंगाने डॉट देऊन देऊ. त्याला बोटाने असं दाबून देऊ. इथे आपण पिवळा डॉट ठेवून घेऊ. बारीक बारीक डॉट ठेवून घेऊ बाजूला. त्याला बोटाने असं करून घेऊ. इथे थोडंसं गुलाबी किंवा लाल असं टाकून घेऊ जुड्याच्या थोडंसं वरती. आता हिरवा रंग टाकून घेऊ. इथे आपण मंगळसूत्र काढून घेऊ मागून. पिवळा रंग आणि काळ्या असे मणी, काही पिवळे काही काळे. आता हे जे ठिपके उरले इथे आपण असा गोल काढू. आपण कानातले काढून घेणार आहोत इथे आणि या ठिपक्याच्या इकडे इकडे या ठिपक्याला जोडून घेऊ. इकडे पण असा गोल काढून घेऊ. या ठिपक्याच्या इकडे आणि इकडे असं काढून याला जोडून घेऊ. इथे पिवळा डॉट देऊ. इथे गुलाबी रंग. आता याच्यात पिवळ्या रंगाचे डॉट ठेवून घेते. याच्यात पांढरे डॉट ठेवून घेते. इथे पिवळा रंग भरून घ्यायचा आहे. याला काडीने आपण असे डिझाईन करून घेऊ. इथे पिवळे डॉट ठेवून घेऊ. त्याला बोटाने असं करून घेऊ आणि पांढरे रांगोळीने पांढरे डॉट ठेवून घेऊ.
तसंच इकडे पण रंगवून घेऊ.